आज आपण बारामतीमध्ये भिगवण चौकाच्या आवारात अजितदादा यांचा सत्कार इथे होणार आहे, नागरिक सत्कार होणार आहे. त्या संदर्भात आपण इथं 5 नंबर ग्राउंडला आलो आहेत. तर आपण राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि इथे देखरेख करणारे राजवर्धन दादा शिंदे पाटील यांच्याकडून आपण दोन शब्द बोलणार आहे. दादा, हा सगळा आपण कार्यक्रम घेतलेला आहे, त्या संदर्भात तुम्ही दोन शब्द बोलू शकता.
माननीय अजितदादा सहाव्यांदा उपमुख्यमंत्रीपदी त्यांची निवड झाली आणि आत्ताच ह्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गटाला जे चांगलं भरघोस असं यश मिळालं आणि 41 आमदार दादांचे निवडून आले हा राष्ट्रीय पक्ष. आणि मग त्या त्या आनंदाच्या दृष्टीनं आम्ही सर्व बारामतीकरांनी ठरवले त्यांचा नागरी सत्कार करायचा, त्याचं हे आज नियोजन आहे आणि त्याचा भव्य असा नागरी सत्कार आम्ही संध्याकाळी करणार आहोत. जवळजवळ बारामती तालुका असेल, ग्रामीण भाग असेल, सर्व गावातून अजितदादांचा सत्कार करण्यासाठी, त्यांना स्वागत करण्यासाठी, आभार मानण्यासाठी अजितदादा येणार आहेत. तर भव्य असा मोठा सत्कार ते आयोजित केलेला आहे.
मला असं कळलंय की ते कमीत कमी 25 ते 30 हजारच्या आसपास लोक येणार आहेत.
नक्कीच, नक्कीच.
तुमचं काय म्हणणं आहे त्याविषयी?
पण नक्कीच भरपूर, अगदी ही जागा पुरणार नाही. मागच्या वेळेस जर तुम्ही सांगता सभा जर बघितली तर खूप मोठी सभा त्यावेळेस झाली, त्याच्यापेक्षा जास्त मोठी सभा यावेळेस होण्याची शक्यता आहे.
दादाविषयी तुम्ही अजून असं म्हणायचं तुम्हाला की दादांनी आता उपमुख्यमंत्री व्हावं आहेत आता, तर मुख्यमंत्री व्हावं अशी तुमची सर्वांची काय अपेक्षा आहे?
बारामतीकरांची सर्वांचीच इच्छा आहे की दादा मुख्यमंत्री व्हावेत, परंतु मुख्यमंत्री तर होतीलच होतील 100% त्यांना भविष्यामध्ये सर्व बारामतीकरांची इच्छा आहे आणि तशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आता ते करत असताना बारामती तालुक्यात महाराष्ट्रातलं जे दादांचं काम आहे, सगळे उठून दिसणारं काम आहे, अत्यंत धाडसी निर्णय असतात दादाचे आणि त्यामुळं ह्या गेल्या 25-30 वर्षामध्ये दादांनी जे निर्णय घेतले ते सगळे महाराष्ट्राच्या जनतेच्या हिताचे जे निर्णय झालेले आहेत. आता दादांनी देश पातळीवर जावं आणि देश पातळीवर सुद्धा त्यांनी नेतृत्व करावं अशी आमची सर्व बारामतीकरांची इच्छा आहे.
अरे वा, आभारी आहे.
ओके, धन्यवाद.
इकडं हां, बारामतीतले नागरिक आणि त्यांची आपण प्रतिक्रिया आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहे.
एक दोन मिनटं बघा. तर अशी व्यवस्था इथं केलेल्या आहेत. तर खूप मोठ्या प्रमाणात नागरिक इथे येऊन त्यांच्या मनातल्या आणि मनातल्या मुख्यमंत्रीला, भावी मुख्यमंत्रीला इथे सत्कार समारंभ होणार आहे. हे आपण पुढच्या येत्या 5 वाजताच्या यूट्यूब चॅनेलमध्ये बघणार आहेत. आपला यूट्यूब चॅनल ARS news सगळ्यांनी लाईक आणि सबस्क्राईब करा. हा बारामतीतून एकमेव होणारा आपला चॅनल आहे. तर आपलं धन्यवाद.